शालेय कर्मचाऱ्यांचा पगार सुरू करण्यासाठी शालेय समितीच्या सचिवाने तीन लाख रुपयांची लाच मागणी केली व ही लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून सचिवाला आज बारा डिसेंबर रोजी रंगेहात पकडले. फादर विल्फ्रेड मार्टिन सालढाणा, वय पंच्याहत्तर वर्षे, राहणार भारतरत्न मदर टेरेसा इंग्लिश स्कूल, गंगापूर असे लाच स्वीकारणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे. फादर विल्फ्रेड मार्टिन सालढाणा हे सेंट फ्रान्सिस डिलेसस एज्युकेशन सोसायटीचे सचिव म्हणून काम बघतात. याच शाळेत तक्रारदार हे अनुकंप तत्वावर संस्थेच्या शाळेत नोकरीसाठी लागले होते. त्यांचा पगार सुरू करण्यासाठी शाला प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी प्रस्ताव तयार करून पाठवण्याकरिता सचिवांनी तीन लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली. तर आज बारा डिसेंबर रोजी लाच स्वीकारताना सचिवांना पंचासमक्ष लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या प्रकरणात गंगापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई ही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटवळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उपअधीक्षक सुरेश नाईक ननवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक अमोल धस, सापळा सहाय्यक अधिकारी पोलीस निरीक्षक विजयमाला चव्हाण, पोलीस अंमलदार युवराज हिवाळे, जिवडे, सी एन बागुल यांच्या पथकाने केले आहे.